आता महाराष्ट्र पॅटर्न गुजरातमध्ये दिसणार आहे. नाही नाही, बरोबर ऐकलं आपण. याच्या आधी गुजरात पॅटर्न अनेक राज्यात दिसलाय असं बघितलं, असं म्हणलंय, पण आता थोडंसं वेगळं झालंय. आता गुजरात पॅटर्न न दिसता गुजरात पॅटर्न मध्ये महाराष्ट्र पॅटर्न दिसणार आहे. सध्या महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या गडबडीत असताना मात्र गुजरात राज्यात अचानक मंत्रिमंडळातील सगळ्या मंत्र्यांनी राजीनामा दिला. मंत्रिमंडळच अचानक बदलण्यात आलं. पहिल्यांदाच गुजरातला उपमुख्यमंत्री मिळाले अनेक वर्षांनी. मग यात महाराष्ट्राचा काय संबंध आहे? नेमकं का घडले, कशासाठी घडले, यामागे गुजरात सरकारची नेमकी काय चाल आहे, याबद्दल सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. आता सुरुवातीला मी महाराष्ट्राचं नाव का घेतलं याचं कारण स्पष्ट सांगते, म्हणजे पुढच्या गोष्टी आपल्याला समजून घेता येतील. तर बघा, सध्या महाराष्ट्रात दोन उपमुख्यमंत्री आहेत आणि गुजरातचं कंपॅरिझन केलं तर गुजरातमध्ये अनेक वर्षापासून एकही उपमुख्यमंत्री नव्हते आणि यासाठीच गुजरातमध्ये हा सगळा कारभार घडवण्यात आला. विश्लेषकांनी याची अनेक कारणं सांगितली आहेत जी आपण पुढे पाहणार आहोत, पण आता आपण महाराष्ट्रावर बोलूयात. 2022 मध्ये महाराष्ट्रात सत्तांतर झालं आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. त्याच्यानंतर 2023 मध्ये अजित पवार गट महायुतीला जाऊन मिळाला. त्या महायुतीमध्ये दोन उपमुख्यमंत्री झाले, महाराष्ट्राला दोन उपमुख्यमंत्री मिळाले, ज्याचा परिणाम 2024च्या विधानसभा निवडणुकीत झाला असं म्हटलं जातं, असं विश्लेषक सांगतात. आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतरही महाराष्ट्राला दोनच उपमुख्यमंत्रीपद मिळाले आणि जेव्हा दोन उपमुख्यमंत्रीपद मिळाले तेव्हा प्रत्येक पक्षातील नेत्यांना आपली सत्ता आणि हक्क मिळावेत यासाठी मंत्रीपद आणि जबाबदाऱ्यांची नीट वाटप करण्यात आलं होतं. तर काही अपवाद वगळले तर प्रत्येक नेत्याला काही ना काही जबाबदारी देण्यात आली होती. म्हणजे आपला पक्ष सोडून किंवा विभागणी झाल्यानंतर आपल्या नेत्यासोबत गेलेल्या प्रत्येक नेत्याला जबाबदारी देण्यात आली. दोन उपमुख्यमंत्री झाल्यामुळं प्रभाग वाटण्यात आले, जबाबदाऱ्या कमी झाल्या आणि सगळीकडे नीट लक्ष देता येऊ लागलं, ज्याचा फायदा नक्कीच महायुतीला झाला असंही सांगण्यात येतं. आता आपण वळूयात महाराष्ट्र पॅटर्न वरून या गुजरात पॅटर्नकडे. म्हणजे गुजरातमध्ये 2027 ला विधानसभा निवडणुका पार पडणार आहेत. 2022 मध्ये शेवटच्या ज्या विधानसभा निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये भाजपला ऐतिहासिक विजय मिळाला होता. भूपेंद्र पटेल यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली होती आणि ते आताही मुख्यमंत्री आहेत. त्या निवडणुकीत भाजपला 182 पैकी 156 जागा मिळाल्या होत्या. खरं तर गुजरात हा नेहमीच भाजपचा बालेकिल्ला राहिला. एक हाती वर्चस्व भाजपला नेहमीच गुजरातमध्ये बघायला मिळालं, तसं महाराष्ट्रात झालं नाही. मग तरीही उपमुख्यमंत्री करायची गरज गुजरातमध्ये भाजपला का बरं जाणवली असेल? मग महाराष्ट्रात जो प्रयोग झाला दोन उपमुख्यमंत्री करण्याचा, तोच प्रयोग भाजपला गुजरातमध्ये चालवायचा आहे का? म्हणून महाराष्ट्र पॅटर्न वरून गुजरातमध्ये हा नवीन पॅटर्न आखला गेला की काय असं देखील म्हणलं जातं. आणि लक्षात घ्या की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील गुजरातचे माजी मुख्यमंत्री राहिलेत, त्यांचा मतदारसंघ तो देखील गुजरातमधलाच राहिलाय. त्यामुळे मग गुजरात हे भाजपसाठी किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. आता नेमकं गुजरातमध्ये काय झालं हे मी तुम्हाला सांगते. आता इथपर्यंत तुम्हाला कळालं असेल की महाराष्ट्र पॅटर्न आणि गुजरात पॅटर्नचा आपण उल्लेख का केला. आता नेमकं काय झालं आणि कशासाठी झाले याच्यावर आपण बोलूयात. तर झालं असं की गुरुवारी गुजरातच्या मुख्यमंत्र्यांकडे भूपेंद्र पटेल यांच्याकडे मंत्रिमंडळातील 18 मंत्र्यांनी राजीनामा दिला. यावर कोणतंही वक्तव्य नाही, फक्त ब्रेकिंग न्यूज झाल्या, कोणीही काही बोललं नाही. आणि हे जे राजीनामे होते ते मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी राज्यपालांकडे सुपूर्त केले आणि लगेचच 6 ते 12 तासात नवीन मंत्रिमंडळाची स्थापना झाली, स्थापनेची प्रक्रियाही सुरू झाली. खरं तर हे ऐकल्यानंतर सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं, पण याच्या मागे खूप मोठी बॅक स्टोरी आहे आणि ती काय आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. अलीकडे म्हणजे सोमवार मंगळवारीच पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, गुजरात भाजपच्या नेतृत्वाखाली अनेक महत्त्वाचे नेते जसं की गुजरातचे मुख्यमंत्री, प्रदेश अध्यक्ष आणि वरिष्ठ नेते या सगळ्यांमध्ये 5 तास बैठक झाली आणि याच बैठकीत मंत्रिमंडळ विस्तार, संघटनेतील भूमिका सांभाळण्यासाठी नवीन चेहऱ्यांना संधी देणं आणि वेगवेगळ्या रणनीती आखल्या गेल्या. आणि मग ठरवून सगळ्या मंत्र्यांनी राजीनामा दिला. मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी राजीनामा दिला नाही, सगळ्या मंत्र्यांनी राजीनामा दिला. त्यामुळे नवीन मंत्रिमंडळ स्थापन करण्याची गरज दिसू लागली आणि मग मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्या नेतृत्वात नव्या मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आलाय. आधी जिथं 16 मंत्र्यांचा समावेश होता, आता त्या मंत्रिमंडळात 1-2 नाही तर 25 जण सहभागी आहेत. यामध्ये गृहमंत्री हर्ष संघवी यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात आले. म्हणजे कित्येक वर्षांनी गुजरातला उपमुख्यमंत्रीपद मिळाले असं म्हटलं तरी हरकत नाही. आता नवीन मंत्रिमंडळात 6 माजी मंत्र्यांना कायम ठेवण्यात आले आणि 19 नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली. यामध्ये क्रिकेटपटू रवींद्र जडेजा याच्या पत्नी आणि भाजप आमदार रिवाबा जडेजा यांचाही समावेश आहे. आता जातीनिहाय आपण जर पाहिलं तर या मंत्रिमंडळात भाजपनं त्या गोष्टीलाही जास्त महत्त्व दिल्याचं बघायला मिळते. याचं कारण म्हणजे जानेवारीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत आणि 2027 मध्ये विधानसभेच्या निवडणूक आहेत. तर बघा, मंत्रिमंडळात ओबीसी समाजाचे 8 मंत्री, पाटीदार समाजाचे 6 मंत्री, आदिवासी समाजाचे 4 मंत्री, अनुसूचित जातीतून 3 मंत्री, क्षत्रिय समाजाचे 2 मंत्री, तर ब्राह्मण आणि जैन समुदायाचे प्रत्येकी 1-1 मंत्री आहेत. म्हणजे इथं देखील जो काही जातीवर आधारित जी काही संख्या होती किंवा जे काही कॅल्क्युलेशन होतं ते इथं भाजपनं केले, हे देखील विसरून चालणार नाही. अचानकपणे हा पॅटर्न आणण्याची गरज भाजपला का भासली, याचं कारण काय होतं? पहिलं म्हणजे महाराष्ट्राचा प्रयोग गुजरातमध्ये भाजप सरकार करू इच्छितं असं आपण म्हणू शकतो. आता विश्लेषक जे सांगतायत ती कारणं काय आहेत याच्यावर पण आपण बोलूयात. पहिलं कारण म्हणजे नेत्यांचा आणि पक्षांचा दोघांचा असंतोष.
तर बघा, 2022च्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं 156 जागा जिंकल्या होत्या आणि त्यानंतर म्हणजे भाजप सरकार सत्तेत आल्यानंतर अपक्ष आणि काँग्रेसचे काही उमेदवार भाजपमध्ये सामील झाले होते. त्यामुळे भाजप आमदारांची एकूण संख्या किती झाली होती तर 162. ही संख्या वाढल्यावर भाजपची ताकद वाढेल असं अपेक्षा होती भाजपला, पण असं काही झालं नाही. कारण जे आमदार होते किंवा ज्यांना मंत्री करण्यात आलं होतं ते अपेक्षांवर खरे उतरू शकले नाहीत. त्या आमदारांमध्ये, नेत्यांमध्ये, मंत्र्यांमध्ये मतभेद निर्माण झाले, जे लोकसभा निवडणुकीत स्पष्टपणे दिसून आले. या मतभेदामुळेच वडोदरा आणि साबरकांठा येथील 2 उमेदवार बदलावे लागले. तसेच जे अनेक मंत्री होते त्या मंत्र्यांच्या कामावर पक्षाच्या राष्ट्रीय नेतृत्वाची नाराजीही दिसून आली आणि याच कारणासाठी मंत्रिमंडळात बदल करण्याची आवश्यकता निर्माण झाली आणि म्हणून हा बदल करण्यात आला आहे. खूप जुन्या मंत्र्यांना डच्चू देण्यात आला असून नव्या लोकांना संधी देण्यात आल्याचं या मंत्रिमंडळात दिसून येते. दुसरं कारण म्हणजे बघा, सत्ता विरोधी लाट. नरेंद्र मोदी मुख्यमंत्री झाल्यापासून गुजरातमध्ये भाजपच्या सरकारमध्ये अनेक वेळा नेतृत्वात असे बदल दिसून आलेत. आता याचं उदाहरण द्यायचं झालं तर विजय रुपाणी यांच्या सरकारच्या काळातही असे नेतृत्व बदल करण्यात आले होते. त्यामुळे असे बदल हे पक्षाच्या धोरणाचा भाग आहेत. म्हणजे जेव्हा जेव्हा सत्ताविरोधी लाट निर्माण होते तेव्हा तेव्हा भाजप अशा प्रयोगांचा उपयोग करून परिस्थिती कशी नियंत्रणात ठेवता येईल, निवडणुकांमध्ये आपली ताकद कशी कायम राहील याचा विचार करत असतं, असंही विश्लेषक सांगतात. जानेवारी 2024 मध्ये गुजरातमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा कार्यक्रम आहे. या निवडणुकांमुळे सत्ताविरोधी लाटेचा परिणाम थेट निकालावर पडू नये यासाठी पक्षानं खबरदारी घेतली आहे. मंत्रिमंडळातील फेरबदल, नवीन चेहरे आणणे, जुने चेहरे हटवणे यामागचा हा उद्देश आहे. यामुळे विद्यमान आमदार आणि मंत्र्यांमध्ये असलेला असंतोष कमी होईल, नवीन ऊर्जा निर्माण होईल आणि पक्षाला आगामी स्थानिक तसेच विधानसभेच्या निवडणुकींसाठी तयारी अधिक मजबूत पद्धतीने करण्यात येईल. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतर पक्षांचा गुजरातमध्ये वाढत असलेला हस्तक्षेप देखील यासाठी कारणीभूत आहे. म्हणजे आम आदमी पार्टी आणि काँग्रेसनं सध्या गुजरातवर लक्ष केंद्रित केले. 2024 नंतर राहुल गांधी 5 वेळा गुजरात दौऱ्यावर येऊन गेलेत. शिवाय काँग्रेस आपलं नेतृत्व स्थानिक पातळीवर मजबूत करण्यासाठी प्रयत्न करते. आपले बालेकिल्ले जपण्याचं आव्हान गुजरातसमोर निर्माण झाले. त्यासाठी राज्यात उपमुख्यमंत्री जर मिळाले तर राजकीय स्थिरता वाढेल, विभागीय कामकाज जलद होईल, पक्षातील गटसंतुलन साधता येईल आणि स्थानिक विकासाला चालना मिळेल. यामुळेच या उद्देशानेच उपमुख्यमंत्रीपद दिलं गेलं असेल असे सांगितलं जाते. खरं तर भाजपमध्ये जे लोक आहेत ते बऱ्याच काळापासून महत्वाचे जे लोक होते ते गुजरातमधील पक्षामधून बाजूला गेले होते. त्यांना देखील मुख्य प्रवाहात आणण्यासाठी भाजपची तयारी असू शकते, जेणेकरून मतभेद वाढू नयेत. जुन्या आणि नवीन दोन्ही नेत्यांना संधी मिळाली, यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेत फायदाही व्हावा हे सगळं समीकरण. याशिवाय अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे विधानसभा निवडणुकीत झालेल्या एका पोटनिवडणुकीत आम आदमी पक्षाचे एक नेते निवडून आले होते, ज्यामुळे भाजपला धक्का बसला होता. आणि याचंही कारण एखादं असू शकतं हे सगळं होण्यामागं, म्हणजे महत्त्वाच्या कारणापैकी हे एक कारण असू शकतं असंही सांगितलं जाते. त्यामुळे आता गुजरातनं हा जो पॅटर्न राबवलाय नवीन मंत्रिमंडळाचा किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पार्श्वभूमीवर, तो नक्की यशस्वी होईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र गुजरातचा हा अचानक बदललेला पॅटर्न, मंत्रिमंडळातील मंत्र्यांचे राजीनामे, नवीन मंत्र्यांचा शपथविधी यावर तुमचं मत काय? कमेंटमध्ये आम्हाला कळवायला विसरू नका.